नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहू आजच्या प्रमुख घडामोडी. महामार्गाची जागा हावरे ग्रुप केव्हा मोकळी करणार? राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे सर्वांचे लक्ष. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण गांधारीच्या भूमिकेत तर नाही ना? हे हावरे ग्रँड म्हटल्यानंतर एक गृहनिर्माण व्यवसायातील नाव, मात्र नाम बडे और दर्शन छोटे. पेण नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात मे हावरे ग्रँड यांच्यातर्फे अनिल कुमार सिंग व उज्ज्वला सतीश हावरे यांच्या नावे सर्वे नंबर दोनशे छप्पन्न अ ऑब्लिक एक, दोनशे छप्पन्न अ ऑब्लिक दोन हे सातबारे आहेत. त्याच्या शेजारी असलेल्या दोनशे छप्पन्न अ ऑब्लिक तीन हा महाराष्ट्र शासनातर्फे महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ क्षेत्र विकास या नावाने म्हाडाचा सातबारा आहे. हावरे ग्रुपने स्वतःची जागा सोडून महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ क्षेत्राच्या जागेवर बांधकाम केलेले होते. मात्र शेजारी असणारे जागरूक शेतकरी अमित पाटील यांनी गर्जा रायगडच्या मदतीने हावरे ग्रुपने केलेली घुसखोरी सर्वांच्या समोर आणली आणि कायदेशीर कारवाई मागणी तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी व मुख्यमंत्र्यांकडे केली. याबाबतची सर्व तहसील कार्यालयाने तात्काळ दखल घेत पाच फेब्रुवारी रोजी मंडळ अधिकारी सुजाता जाधव व पेण तलाठी अनिकेत पाटील यांना घटनास्थळी पाठवले. त्यावेळी आमचे प्रतिनिधी घटनास्थळी स्थळ पंचनामा करण्यासाठी हजर होते. प्रथमदर्शनीच मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी अतिक्रमण झाल्याचे सांगून पंचनामा केला. त्यानंतर हावरे ग्रुपला समजून चुकले की हावरे ग्रुपला समजून चुकले की दोनशे छप्पन्न अ ऑब्लिक तीन या सातबाऱ्यावरील बांधकाम आपल्या अंगलट येईल, हे पाहून त्यांनी ते बांधकाम रातोरात काढले. परंतु मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची साधारणतः पंधरा मीटर जागा आतमध्ये घेतल्याचे मंडळ अधिकारी सुजाता जाधव व तलाठी यांनी आपल्या पंचनाम्यामध्ये नमूद केले होते. मात्र आता ही मुंबई राष्ट्रीय महामार्गाची पंधरा मीटरची जागा ही हावरे ग्रुपने आपल्या कुंपणामध्ये पत्रे लावून आत घेतली आहे. सदरील जागा ही राष्ट्रीय महामार्गाची असूनही राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी याकडे कानाडोळा का करत आहेत, याबाबत सध्या जनसामान्यांत उलटसुलट चर्चा सुरू आहे. तरी तातडीने राष्ट्रीय महामार्गाची जागा खाली करावी आणि घातलेले कुंपण काढून टाकावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी गर्जा रायगड सात संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.